नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी Apsingkar, तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, सादर करीत आहे माझी रचना आला मास श्रावणाचा. निळ्या सावळ्या नभातुनी बरसती रिमझिम रेशीम धारा. निळ्या सावळ्या नभातुनी बरसल्या रिमझिम रेशीम धारा. धरा हासली खुलली बहरली मृदगंध पसरवी वारा. धरा हासली खुलली बहरली मृदगंध पसरवी वारा. हिरवी हिरवाई चौफेर हिरव्या वाटांनी खुलले डोंगर. हिरवी हिरवाई चौफेर हिरव्या वाटांनी खुलले डोंगर. पक्षी आनंदे विहारत गाती श्रावणात मनमोहक निसर्ग बहर. पक्षी आनंदे विहारत गाती श्रावणात मनमोहक निसर्ग बहर. व्रतवैकल्ये सण सोहळे घेऊन श्रावण आला. व्रतवैकल्ये सण सोहळे घेऊन श्रावण आला. नागपंचमी मंगळागौरीला झिम्मा फुगडी भुलई खेळ रंगला. नागपंचमी मंगळागौरीला झिम्मा फुगडी भुलई खेळ रंगला. मेहंदी भरल्या हातांनी किनकिन बांगड्यांच्या नादांनी. मेहंदी भरल्या हातांनी किनकिन बांगड्यांच्या नादांनी. झुला उंच उंच घेती सया गात माहेराची गाणी. झुला उंच उंच घेती सया गात माहेराची गाणी. भावभक्तीने पूजण्याचा निसर्ग सौंदर्यात मनमुक्त नाहण्याचा. भावभक्तीने पूजण्याचा निसर्ग सौंदर्यात मनमुक्त नाहण्याचा. चैतन्याचा बहराचा आला मास श्रावणाचा. चैतन्याचा बहराचा आला मास श्रावणाचा. धन्यवाद.